हे गुलाब हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा. हरिनामाचा हरिनामाचा वारसा जपला पंचरत्न बुवांनी. कदम पांचाळ पाटील खोपकर अनेक चिंतामणी.
बुवा आरे गावाचं, आरे गावाचं रत्न थोर झालं कोकण कलाभूषण. दाविल आम्हा परशुरामान कोकणचं दर्शन. बुवा संगीताचे बादशाह पाटील कामल सुत महान. अडताल चिंतामणी बुवा कोकण भजनाची शान. नमस्कार, सुस्वागतम आणि धन्यवाद. आज या ठिकाणी इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थान कसबा आचरे गणेशोत्सव 2025 39 दिवसाचा मानाचा गणपती, त्याचं औचित्य साधून या ठिकाणी सत्यनारायणाची महापूजेच्या निमित्ताने तिरंगी भजनांचा जंगी सामना आयोजित केला आहे. त्यामध्ये आम्हा तरुण तडफदार नवोदित कलावंत तिन्ही बुवांना या ठिकाणी भजन करण्यासाठी त्या परमेश्वराच्या नामस्मरणासाठी निमंत्रित केलं. प्रथमतः त्यांच्या सुरुवातीला भजन झालं ते सन्माननीय बुवा आमचे परममित्र सुजितजी परब, मुक्काम पोस्ट हरकुळ बुद्रुक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. बुवांना पखवाज साथ करतायत ते आमचे परममित्र या ठिकाणी सन्माननीय तुषारदादा लोट. त्याचप्रमाणे बुवांना तबला साथ करतायत ते हर्षद राणे आणि बुवांची कोरस मंडळी. द्वितीय क्रमांकाला बसलेले मी कुमार स्वतः बुवा कुमार सुशांत दिलीप जोईल, गाव माझं कातवण कुणकेश्वर, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. या ठिकाणी मला पखवाज साथ करतात माझे परममित्र सन्माननीय तुषार शिंदे. त्याचप्रमाणे मला तबला साथ करतायत ते माझे परममित्र ओंकारजी कप्ते. डाव्या बाजूला बसलेले सन्माननीय बतावणीचे बादशाह अशी त्यांची ओळख आहे ते सन्माननीय उदयजी पारकर बुवा, मुक्काम पोस्ट कासार्डे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. त्याचप्रमाणे बुवांना पखवाज साथ करतायत माझे परममित्र या ठिकाणी संकेत उर्फ बिट्टू पवार, बुवांना तबला साथ करतायत सन्माननीय भूषण पांचाळ आणि बुवांची कोरस मंडळी. सर्वांना लाख लाख आभार मानतोय, धन्यवाद देतोय. या देवस्थान कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय प्रदीप परब मिराशी, सचिव श्री संतोष उर्फ अण्णा मिराशी, देवस्थानचे या खजिनदार कपिल गुरव, सर्व कमिटी सदस्य, या वर्षीचे वसंतदार श्री ओमकार मिराशी आणि व सर्व 12-5 मानकरी. त्याचप्रमाणे या गावचे भजनरत्न 2020 डबल बारीचे जनक आमचे प्रेरणास्थान माननीय श्री रवींद्रजी गुरवबुवा, तसेच संदेश मिस्त्री बुवा, त्याचप्रमाणे लहू घाडी बुवा, या सर्वांना धन्यवाद देतोय. तसेच या तिरंगी डबलबारी भजनाचे पुरस्कृत तिसवटी महापुरुष मित्रमंडळ आचरा जामडोलवाडी आणि प्रवीण मेस्त्री बंधू आचरा मेस्त्रीवाडी आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजक विजय उर्फ बाबू कदम सन्माननीय आणि समस्त सर्व आचरा वासीय सर्वांना धन्यवाद व्यक्त करतोय.
इथे जमलेल्या मायबाप भजनी श्रोत्यांचे आशीर्वाद घेतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी माझे परममित्र बकवास वादक सन्माननीय या ठिकाणी विपुल सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील धन्यवाद देतोय. सर्वांचे पुन्हा एकदा लाख लाख आभार मानून आशीर्वाद घेतोय. गो ब्राह्मण प्रति बालक परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून विद्येची देवता शारदे माते चरणी नतमस्तक होऊन सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आई भवानी माते चरणी नतमस्तक होऊन वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अखंड जगताचं आराध्य दैवत या गणेशाला वंदन करून माझी गुरुमाऊली अभिषेक शिरसाट बुवा, दुर्वास गुरव बुवा, प्रमोदजी हरियाण बुवा यांचे आशीर्वाद घेऊन मला जन्म देऊन या जगात मला ताटमानेनं वागायला शिकवलं माझे आई वडील, त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन इथे जमलेल्या मायबाप भजनी श्रोत्यांचे पुनश्च एकदा आशीर्वाद घेऊन मी या तिरंगी भजनाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. सुंदर असा हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमासाठी कारण बुवा सांगायचं तात्पर्य एवढंच की आपलं हे परमभाग्य आहे. सुजित परब बुवा बोलता बोलता बोलून गेलेत की आमचं परमभाग्य आहे, बरोबर ना बुवा? ज्या कामासाठी बुवा आलोय ते म्हणजे ह्या रामेश्वर देवाचं आणि ते आपल्या 14 विद्येचा अधिपती आणि ज्याच्या हातामध्ये 64 कला आहेत तसा हा लंबोदर वक्रतुंड विघ्नहर्ता, त्याचं प्रथमतः आपण भजन करूया. 100% नियम आहे बुवा, 20 मिनिटाचा कालावधी आहे, बरोबर? त्या नियमानुसार आपण चालायचं, काय विषय नाही, कारण तिन्ही देखील विदाऊट गुरुचे बनावट चले, या तिन्ही बुवांपैकी कोण नाही, 100% मनोरंजन होणार. या आचरा गावचे सरपंच, या आचरा गावचे सरपंच जिरोन फर्नांडिस या माऊलींकडून भजनाच्या सुरुवातीला 201 रुपयांचं बक्षीस आलंय. लाख लाख आभार मानतोय. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर असा साऊंड आहे, सन्माननीय आमचे परमित्र या ठिकाणी मंगेश मेस्त्री, लाख लाख आभार मानतोय. त्याचप्रमाणे युट्यूबर चॅनल सन्माननीय तुषार शिंदे आणि आमचे चंद्रकांत रासम साहेब यांच माऊलींकडून देखील 101 रुपयांचं बक्षीस आले. लाख लाख आभार मानतोय आणि भजनाला सुरुवात करतोय.
हॅलो, थोडीशी लेवल आहे मॉडेलला. विघ्न विनाशक गुणीजन बालक, विघ्न विनाशक गुणीजन बालक, दुरित तीर धारक, सुखकारक तू दुःख विदारक, सुखकारक तू दुःख विदारक, तूच तुझ्या सारखा. वक्रतुंड ब्रह्मांड नायका, वक्रतुंड ब्रह्मांड नायका, विनायका प्रभुराया, प्रथम तुला वंदो. कृपाळा. नमो देवराया, नमो ज्ञान सिंधू,
नमो देवराया, नमो ज्ञान सिंधू.
नमो दीननाथा, नमो दीनबंधू,
नमो दीननाथा, नमो दीनबंधू.
नमो विश्वकर्त्या, नमो विश्वपाळा,
नमो विश्वकर्त्या, नमो विश्वपाळा.
नमो माय बापा कृपाळा नृपाळा,
नमो माय बापा कृपाळा नृपाळा.
नमो माय बापा कृपाळा नृपाळा, कृपाळा नृपाळा. ओम गणपतये नमः.
भजन भजनाला शोभेल अशी बुवा या ठिकाणी सुरुवात सुजित परब बुवाने केलेली आहे. बोलता बोलता बुवा बोलून गेले की या पवित्र स्थानावरती प्रथमतः तुमचं भजन झालं म्हणजे तुमचं ते नशीब बुवा, तुम्हाला सुरुवात मिळाली हे तुमचं नशीब. माझं परमभाग्य त्या रामेश्वराच्या बरोबर समोरासमोर बुवा बसून मिळाला, हे माझं परमभाग्य, बरोबर ना? आणि तुझं नशीब काय आता बाबा सोन्या तू सांग, म्हणजे समोर विघ्नहर्ता, बरोबर ना बुवा? हे तिन्ही पण बुवांचं नशीब आहे बुवा. कारण भजन भजन अक्षर मंडळी तीन आहेत. भक्तिरसातून जनमानसांसमोर नतमस्तक होऊन केलेली सेवा म्हणजे हे भजन आहे. बुवाने सुंदर प्रकारे सांगितलं काय की कोकण भजन दशावतार हे कोकणचा श्वास आहे बुवा, बरोबर ना? अनेक पंचरत्नांची नावं घेतले, पण बुवा ज्या ज्या बारीला मी जातो त्या त्या बारीला सुरुवातीला बुवा मी सांगतो कोकण म्हणजे काय. कोकणात असंख्य कला आहेत बुवा, नमन गण गवळण भारूड दशावतार शक्ती तुरा, पण कोकण कलाभूषण किमया साध्य करून सिरपेचात मानाचा तुरा मिळवणारे एकमेव व्यक्ती म्हणजे आरेगावचं रत्न कैलासवासी चंद्रकांत कदम बुवा पुन्हा होणे नाही. माझं कोकण कसं आहे एका गजराच्या माध्यमातून ज्यांनी सांगितलं, कैलासवासी परशुराम पांचाळ बुवा पुन्हा होणे नाही. लंडनमध्ये जाऊन ज्यांनी हरिनामाचा जयघोष केला, कमलसूत बुवा पदवी आहे, कमलसूत विलास पाटील बुवा पुन्हा होणे नाही. वामन बुवा खोपकर, अर्जुन बुवा तावडे, चिंतामणी बुवा पांचाळ, काशीराम बुवा परब, कृष्णा पवार बुवा, जयराम घाडीगावकर बुवा, अशी अनेक रत्न बुवा होऊन गेली. त्यांचा कुठेतरी वारसा आपण जपायचं काम बुवा करूया. वेळेला महत्व आहे बुवा, बरोबर की नाही? जास्त बुवा काय न बोलता भजनाला सुरुवात करतो. असू दे. हे गम प गम रे स नि ध स ग म रे ग सा. आ देवाची द्वारी उभा क्षणभर, देवाची उपाधी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती झाली साधियेला, तेणे मुक्ती झाली साधियेला, साधियेला, देवाची उपाधी उभा क्षण. आ आ हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी.
सानी सानी धा प ग म ग रे सा, सानी सानी धा प ग म ग रे सा, सानी सानी धा प ग म ग रे सा, ग म ध नि सा नि ध नि सा सा, ग म ध नि सा नि ध नि सा सा, ग म ध नि सा नि ध नि ग म ध नि सा नि ध नि सा सा, ग म ध नि सा नि ध नि सा सा, ग म ध नि सा नि ध नि ग म ध नि सा नि ध नि सा सा, ग म ध नि सा नि ध नि सा सा, ग म ध नि सा नि ध नि. हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी.
आ आ राजा राम राम कृष्ण हरी हरी.
राजा राम कृष्ण हरी हरी राजा राम राम कृष्ण हरी हरी.
राजा राम राम कृष्ण हरी हरी.
ग ग ग ग रे म म म म ग प प प प म ध नि ध प ग ग ग ग रे म म म म ग प प प प म ध नि ध प म ध म प म प नि ध सा ध नि सा ध नि ध ध नि सा ग म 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 ध नि सा ग राजा राम राम कृष्ण हरी हरी राजा राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम.
जय जय राम
हरी जय जय
जय जय राम.
हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
सावळे राम राम कृष्ण हरी हरी.
सावळे राम राम कृष्ण हरी हरी सावळे राम राम कृष्ण हरी हरी.
सावळे राम राम कृष्ण हरी हरी.
सा ग म ध प म ध प म ध प
म म ध नि ध ध नि ध ध नि ध.
सा ग म ध प म ध प म ध प ग म ध नि ध ध नि ध ध नि ध ध नि सा रे सा नि ध म ग म ध नि सा नि ध नि सा सा ग म ध नि सा नि ध नि सा सा ग म ध नि सा नि ध नि सा सा. सावळे राम राम कृष्ण हरी हरी सावळे राम राम कृष्ण हरी हरी.
गोवर्धन गिरिधारी गोवर्धन गिरिधारी.
गोवर्धन गिरिधारी गोवर्धन गिरिधारी गोवर्धन गिरिधारी गोवर्धन गिरिधारी.
गोवर्धन गिरिधारी गोवर्धन गिरिधारी.
सा म ग रे सा नि ध म ग सा म ग रे सा नि ध म ग.
दादा हरि बोल.
जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी राजा राम राम कृष्ण हरी हरी राजा राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय
जय जय राम धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.